ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
श्रावण मास सुरू झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे आपल्याला भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. श्रद्धा, अंधश्रद्धा तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन यामुळे काही गोष्टी पाळल्या जातात. काही जण मांस खाणे सोडतात, काही जण चप्पल घालत नाहीत, काहींचे अनेक उपवास असतात, तर काही जण महिनाभर चक्क दाढी सुद्धा करत नाहीत. आता पुरुष दाढी महिनाभर का करत नाहीत, त्यामागच्या श्रद्धा अंधश्रद्धा शिवाय वैज्ञानिक दृष्टिकोन काय असू शकतो ते आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगून तुमचं मत जरूर व्यक्त करा. धन्यवाद. श्रावण महिन्यात दाढी वाढवणे हिंदू धर्मामध्ये पाळली जाणारी एक धार्मिक आणि सांस्कृतिक प्रथा आहे. यामागे अनेक कारणे आहेत जी धार्मिक श्रद्धा, वैयक्तिक त्याग आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जोडलेला आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या काळात अनेक भाविक उपवास करतात. श्रावणात दाढी वाढवणे तपस्येचाच एक भाग आहे. व्यक्ती स्वतःला भौतिक सुखांपासून दूर ठेवून आध्यात्मिकतेकडे लक्ष केंद्रित करतो. पूर्वीच्या काळात जेव्हा दाढी करण्यासाठी आजच्यासारखी सोयीस्कर साधने उपलब्ध नव्हती, तेव्हा रोज दाढी करणे हे थोडे कठीण काम होते. श्रावण महिना पावसाळ्यात येतो. ओलावा आणि दमट वातावरणामुळे त्वचेला संसर्ग होण्याची शक्यता वाढते. अशा वेळी दाढी न करणे त्वचेसाठी अधिक आरामदायक आणि स्वच्छतेच्या दृष्टीने चांगले मानले जात असे. श्रावणात दाढी वाढवणे ही प्रामुख्याने धार्मिक श्रद्धा, तपस्या आणि साधेपणाशी संबंधित एक परंपरा आहे. आधुनिक काळात वैज्ञानिक किंवा व्यावहारिक करणे असली तरी आधुनिक काळात वैज्ञानिक किंवा व्यावहारिक कारणे असली तरी ही प्रथा आजही पाळली जातात.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.